आणि पुढे गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 2 सुटला. चोराडकरांचं एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान या मैदानातला दुसरा सेमी बोलतोय. ज्या दुसऱ्या सेमीमध्ये एकूण 9 गाड्या पाहतात, 9 गाड्यांचा रणात संग्राम चालू आहे, लढत चालू आहे. कोण होणार शेवटच्या क्षणी फायनलला पात्र? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमीफायनल 1चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी चॉकलेट चित्ता फॅन्स क्लब लाटे बारामती ही गाडी फायनल साठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र ठरली साईशा अक्षय पिसाळ चोराडे ही गाडी क्वार्टर सेमीसाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब हाडे वाघोली पुणे आणि अख्तर पैलवान खडीपूरकरांचा.
आपल्या आपण गाड्या उभ्या करा. बैलाचा पाय बघा, सुट्टी मेकर आपलाही पाय बघा. सुटला चोराडकरांच्या मैदानातला सेमी फायनल 3 सुटला आणि 3 रणा संग्राम चालवला. एक गाडी सुपर डुप्पर फास्ट उसात गेली, निरगेलीमध्ये गेली. इकडे आता 7 गाड्या पाहतात, 7 गाड्यात लढत चालाय. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर असा पड्याला घरचा साज बोलतोय आणि घरच्या साजाचं निर्वाद वर्चस्व. कारण हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. सेमीफायनल 4चा निकाल, सेमीफायनल 4चा निकाल आहे. आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी आबास व पांडुरंग चव्हाण हे या गाडीचा 1 नंबरला ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी नंदकिशोर प्रसन्न खंडेश्वर प्रसन्न केदार राहुल गोसावी सराफवाडी ही गाडी क्वार्टर फायनल साठी बसवले. सुटला सुटला सेमीफायनल या मैदानातला 5 सुटला. 5 मध्ये एक गाडी सुपर डुपर फास्ट बाहेर गेले. इकडे आता 6 गाड्या लढत चालय. कोण होणार फायनलचा मानकरी? इकडे आड्याल राजा राजा आणि पड्याला बाबा तिघात लढत चालय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. बैलगाडी मालक बैल उभे करा आणि गाडीची चावी सापडलेली आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7चा रण संग्राम चालवला. 7वा गुलालाचा मान कोणाच्या नसेबी, कारण गुलाला 7 तासानं माणसाची तोंड चालून चालत नाही, बैल पळून निकाल घ्यायला लागतो आणि बैल पळली की गुलाल मिळतो. अशा गुलालासाठी मुखी चित्रा पळतायत मालकाच्या नावासाठी. अतिशय सुंदर पड्याल हरण्यामध्ये सम्राट आणि इकडे आड्याल अच्युत.
घ्या निकाल घ्या.
मागाशी सुंदर गाडी फायनलला पात्र केली दिलीप नानांनी, त्याबद्दल या राजा बैलाचे मालक बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांच्याकडून दिलीप नानांना 500 रुपयाचं बक्षीस आलंय आणि विशाल ड्रायव्हर येवलीवाडीकरांना 500 रुपयाचं बक्षीस आलंय. आपल्या दोघांचं बक्षीस घेऊन जायचं. विशाल
सुटला सुटला पावसात सेमीफायनल 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आले. कोण होतोय आठवा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी गाडी बोलते महाराज आणि बकासूरची गाडी आणि निर्वाद वर्चस्व. आपणासाठी 1000 रुपये बघच्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला सेमीफायनल 9 सुटला आणि 9 मध्ये गाडी बाद झाली. इकडे 7 गाड्या पाहतात, 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. पड्याल तिकडं राजा बोलतोय, इकडं अड्याल राहुल्या बोलतोय. पड्याल मध्ये किरण अतिशय सुंदर.
या ठिकाणी संदीप शेठ मंगरूळ.